I am part of this cinema आणि मराठी सिनेमा आता हा असा असणार आहे.
वा,
ज्या परिवेशात ही फिल्म आहे, रेती माफिया संपूर्ण ज्या परिवेशात, हे खूप नॉर्मल आहे. ते आत्तापर्यंत आपण सिनेमामध्ये कधी बघितलेलं नव्हतं, कारण हे आपण डोळ्याने बघितलं आहेत, या बातम्या आपण पेपरात वाचलेल्या आहेत. ती बातमी तुला आता ट्रेलरला पण दिसली असेल, ती पेपरातल्याच बातम्या फक्त पडद्यावर उतरवून काढलेल्या आहेत. That's the beauty.
हे नक्की आहे की हा ट्रेलर बघितल्यानंतर खूप उत्सुकता तयार झाली कॅरेक्टर्सबद्दल, सिच्युएशन्सबद्दल, आणि I am very happy की या निमित्तानं एक पुन्हा मसालेदार पूर्ण मनोरंजन करणारा असा सिनेमा तयार झालेला दिसतोय मला आता. सगळ्यात आधी अंकित, कॉंग्रॅच्युलेशन्स, खूप छान दिसतोयस तू. आणि या अर्थातच ट्रेलर बघितल्यानंतर दोन रूप दिसतात तुझे, एक केस वाढवलेला बाबू आणि नंतर तो एकदम ट्रिम होऊन एकदम पुन्हा आलेला. तर यात काय डबल रोल आहे की तू असा एकदम तुला तू चेंज होतोस, काय गोष्ट आहे आणि तू कसा आहेस?
दिल्ली में जो मैंने चांदनी चौक में ठेठ लाइफ जी है ना, वो एग्जैक्ट जेरोक्स है। मतलब जब मैं सर से पहली बार मिला तो हमारी गाड़ी का नंबर भी सेम था, हमारे गाड़ी चलाने का पैटर्न भी सेम था, और बहुत सारी चीज़ें भी इनकी भी पुरानी लाइफ की 90s 20s वाली और मेरी भी थोड़ी वैसी सिमिलर मैच करती है।
अच्छा,
तो अब जो सर है और अब जो मैं हूँ, ये सेकंड वाला बाबू है, मतलब पार्ट 2 वाला नहीं, सेकंड वाला।
वा, ओके, हाँ ये सेकंड वाला, सेकंड वाला, समझ में आया, ओके,
तो I guess I had a great fun. <clears throat> और कहते हैं ना कि किस्मत जब आपको किसी स्तर पे लेके जाना चाहती है तो वो कुछ जरिए बनते हैं। तो मुझे लगता है शायद कुछ अच्छा बड़ा होना लिखा है, इसलिए बाबू मेरी लाइफ में आई है। और ये डेफिनेटली मैं हर बार बोलता हूँ कि जैसे माही अकेले माही नहीं है, अगर वो पीछे 12 लोगों की टीम उनके साथ नहीं होती तो वो माही नहीं है। तो अगर ये जितने मतलब मेरे से ज़्यादा एक्सपीरियंस्ड और ज़्यादा हार्ड वर्किंग एंड ज़्यादा रिनाउंड नेम, अगर ये लोग साथ नहीं होते तो मुझे लगता नहीं कि बाबू कंप्लीट हो पाती। और एक शख्स को और ऐड करना पाहूँगा, आप जितनी आंखें ये फिल्म देखेंगे ना, जिस इंसान ने अपनी आंखों से दिखाई है वो अनीश है। And he was the DOP of the film.
वा वा
He did a wonderful job. मतलब आप फिल्म में एक्शन में, मतलब हम तीनों जब अपने एक्शन सीन्स को लेके बैठते थे तो I guess हमारी आंखों में ही बात हो जाती थी कि क्या मिस हो रहा है या क्या ऐड करना है। तो मयूर की आंखें मेरे पास ऐसे आती थी कि जब कुछ मैं ज्यादा कर रहा हूँ और कम करना है, <laughs> और जब मैं कुछ कम कर रहा हूँ तो अनीश की आंखें, अब यार मैं डायरेक्टर की सुनूं या डीओपी की सुनूं, मैं अपनी कर देता था।
ॲक्शन हा सुद्धा एक बीटवर चालणारा गेम आहे.
वा,
ते बीट जे आहेत ना त्याला कळतात. सो मला असं वाटतं की त्याचं कौतुक आहे. राहिले आमचे सीन्स आहेत, त्या ॲक्शनमध्ये मी काही करत नाही आहे, पण आमचे जे सीन्स आहेत त्याच्यामध्ये एक असतं की आपलं पात्र, आपले जे सीन्स आहेत त्याच्यामध्ये आपलं जे पात्र आहे ते पात्र त्याच्या त्याचा एक जगण्याचा मोटिव्ह असतो. या ट्रेलरमध्ये पाहिल्यानंतर कळलंच असेल की काहीतरी रिव्हेंज आहे, काहीतरी आतमध्ये घडलेलं आहे आणि तो रिव्हेंज ड्रामा आहे पूर्ण. तर त्या रिव्हेंजमध्ये माझं कन्व्हिक्शन आहे पूर्णपणे आणि त्याचं कन्व्हिक्शन आहे पूर्णपणे.
बर.
त्यामुळे मला असं वाटतं की ते दोन माणसं एकत्र आल्यानंतर ती ठश
हा, म्हणजे हा ट्रेलर बघितल्यानंतर
पहिला तर गेम या माणसाने केला. हे सगळं कास्टिंग आणि बघितल्यानंतर आहे ना, आम्ही रिडिंगला वगैरे ज्या ज्या वेळेला भेटलो, त्यामुळे मजा बेसिकली काय वाटलं माहिती ना की बऱ्याच वर्षानंतर आहे ना एक ॲक्शन पॅक मराठी सिनेमा येतो आणि त्याला खूपच इमोशनल थ्रेड आहे त्या गोष्टीला. त्यामुळे मला असं वाटतं ना की लय भारी झाला किंवा मधल्या काळात दगडी चाळ पण झाला किंवा नंतर मुळशी पॅटर्न पण झाला, बराच गॅप गेलाय असा सिनेमा यायला.
हो हो हो.
तर मला असं वाटतं ना ती भूक प्रेक्षकांची, मराठी प्रेक्षकांची ना, ती भागवणारा हा सिनेमा आहे.
वा. रुचिरा, मगाशी
सर, आप रुचिरा के पास जाएं उससे पहले मैं संजय सर के लिए बोलूँगा कि स्मिता ताई के साथ तो ऑफकोर्स एक अलग लेवल का मुझे मैच करने के लिए सोचना पड़ता था कि मैं इसके आसपास भी अगर पहुंच जाऊंगा ना तो बाबू के सीन हिट है. बट संजय सर के साथ ना सीन्स में मैं ये देख पाता था कि आज से अगर कुछ साल और मैं रम जाऊंगा ना कला के अंदर, तो शायद जो ये ऑन the spot करते थे ना, मतलब सीन्स में इनएक्ट, I guess वो पकड़ने की इंस्पिरेशन है सर से, मतलब ऑनेस्टली बता रहा हूँ।
वा.
तो मगाशी तो म्हणाला ना की बाबूचा डबल रोल आहे, तो बाबू ये 10 के बराबर आहे, असं त्यांनी काम केलंय.
अच्छा अच्छा,
और अब आप रुचिरा पे जा रहे हैं तो ऑफकोर्स रुचिरा की तारीफ मैं उसके कहने के बाद करूंगा पहले।
पहले कर दे.
रुचिरा बहुत अच्छी है, रुचिरा बहुत अच्छी सीन करती है, रुचिरा बहुत डेडिकेटेड है, रुचिरा मैनेजिंग।
पण रट्टा मारल्यासारखं बोललाय.
नहीं, मैंने रट्टा नहीं सीखा, रट्टा मेरा भी पहले से ही स्ट्रॉन्ग है, तभी मैं टिका हुआ हूँ। दूसरी बात यह कि रुचिरा, मतलब हम हमारी अभी भी जितने इंटरव्यूज में जा रहे हैं, हमारी यही बात हो रही है कि हमारा बॉन्ड अब ज्यादा अच्छा हो रहा है। तब कैरेक्टर में इतने इन्वॉल्व थे ना कि मतलब completely into Supriya, completely into Babu, and इसका ना मतलब अंडरस्टैंडिंग कैरेक्टर को लेके इतना एक्ट गया है कि I don't think so कि शायद मतलब मुझे ऐसा बहुत डीपली ऑब्जर्व हुआ कि इसने ना एक पैसा आगे किया है ना एक पैसा कम किया।
Correct correct correct.
मतलब मुझे नहीं लगता मयूर को अभी इसको बोलना पड़ा कि रुचिरा इसमें कम जा रहा है या ज़्यादा जा रहा है। I think she killed at Supriya, she killed me also.
Over to you. मला तुला हे विचारायचं आहे की तशी तुझी भूमिका क्यूट आहे, सिनेमात राडा आहे, राऊडीनेस आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला वेगळं उठून दिसायचं आहे, तर तुला ही फिल्म कशी दिसते आणि तुझी भूमिका कशी वाटली तुला याच्या सगळ्या?
येस, सगळ्यात आधी हाय, हॅलो, नमस्कार सगळ्यांना. आणि मी खूप विचार केला होता की ट्रेलर लॉन्चला मी असं सगळं बोलेन, हे असं सगळं छान छान बोलेन वगैरे, पण ट्रेलर बघितल्यानंतर I am speechless. Okay, आणि मी यासाठी म्हणत नाही आहे की हा माझा सिनेमा आहे म्हणून, अजिबात नाही ऑनेस्टली.
कारण ना, आणि thank you की तुम्ही दोनदा दाखवलात, कारण पहिल्यांदा जेव्हा ट्रेलर आपण प्ले केला ना तेव्हा मी रमून गेले. I almost forgot की I am part of the cinema. म्हणजे मी दिसल्यावर मला आठवलं, ओके मी पण आहे. I had tears in my eyes दोन कारणांसाठी. एक तर मी या सिनेमाचा भाग आहे, बाबू सिनेमाचा भाग आहे, कारण स्वतःला 70 mm वर बघणं हे प्रत्येकाचंच ड्रीम असतं.
वा, हो, खरी गोष्ट.
आणि ते याच्या आधी सुद्धा मी दिसले असेल, पण अशी नाही दिसले आणि अशा प्रोजेक्टमध्ये नाही दिसले. सो दुसऱ्यांदा जेव्हा मी बघितला तेव्हा मला फक्त आणि फक्त प्राऊड फील होत होता की I am part of this cinema. आणि मराठी सिनेमा आता हा असा असणार आहे.
वा, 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 वा,
आपण नेहमी म्हणतो की अरे हिंदीसारखं का नाही करत तुम्ही, साऊथ इंडस्ट्रीसारखं का नाही करत, किंवा तुमचं ट्रेलर साऊथसारखा दिसतं वगैरे. तर मला असं म्हणायचं की नाही, हा मराठी सिनेमा आहे आणि याच्या पुढे असं म्हणावं की मराठी सिनेमासारखा तुमचा सिनेमा आहे.
अरे वा,
मला हा सिनेमा करत असताना किंवा याची ॲक्शन बघत असताना मला कुठेही ते दाक्षिणात्य किंवा हिंदी सिनेमाचं अनुकरण नाही वाटलं.
वा.
कारण याचं कारण मी सांगते, कारण आपले जे कोणी आगरी बांधव आहेत किंवा आपल्यातल्या ज्या पद्धतीची ज्या परिवेशात ही फिल्म आहे, रेती माफिया संपूर्ण ज्या परिवेशात, हे खूप नॉर्मल आहे. ते आत्तापर्यंत आपण सिनेमामध्ये कधी बघितलेलं नव्हतं. सो मला असं वाटतं की ते कुठल्याही संस्कृतीचं किंवा कुठल्याही सिनेमांचं अनुकरण नसता मला असं वाटतं की ते कुठेतरी मातीत आपल्या शिरून असं काहीतरी बाहेर काढण्याचा प्रयत्न केलाय. कारण हे आपण डोळ्याने बघितलं आहेत, या बातम्या आपण पेपरात वाचलेल्या आहेत. ती बातमी तुला आता ट्रेलरला पण दिसली असेल की ती पेपरात आपण बघितलेल्या आहेत, ती पेपरातल्याच बातम्या फक्त पडद्यावर उतरवून काढलेल्या आहेत. That's the beauty. कारण की मला पर्सनली असं वाटतं की आपला मराठी सिनेमा हा इतका समृद्ध आणि इतका वेगवेगळ्या याच्यावर हे झालेला आहे. सो मला असं वाटतं की आता त्या बातम्या फक्त आपण पडद्यावर उतरवण्याचा आणि तेवढं ग्रँड लेवलवर दाखवण्याचा निर्माता म्हणून, डिरेक्टर म्हणून आणि अशी एक कास्ट फार उत्तम प्रयत्न आहे.
मी टर्फवरती मॅच खेळत होतो, मला मित्राचा फोन आला, अरे एक ऑडिशन आहे, तू देशील का? आपण एकांकिकेत कसं मॉन्टाजमध्ये एक हळूहळू हळू असं, तसं ते मला मॉन्टाज झालं. मी ऑडिशन दिलं, पटकन फोन आला, अरे तू सिलेक्ट झाला. सिलेक्ट झालो, मग सरांना भेटलो, मग सरांबरोबर गोष्टी झाल्या. सर शूट कधी? ए 4 दिवसांनी. ओ वा, डायरेक्ट 4 दिवसांनी मी या माणसासमोर उभा राहिलो आणि हे असे आणि आपण डायरेक्ट असे.